ताईने गॅस पण बंद केलाय. काय बघा झाकण उघडलाय. बघा एक नंबर, सेम मटणासारखा दिसतंय, सेम मटण. हे बघा एक नंबर झालं, एक नंबर दिसतंय. हे बघा वास पण एकच नंबर येतोय. बघा हा हा बघून तोंडाला पाणी सुटलंय. चला आता आपण टेस्ट करू आणि सांगू कसा आहे आणि कसा नाही ते. चला आता बघा आपल्या शिंपल्यांची गोले मस्तपैकी झालेले आहेत. वास तर एकच नंबर येतोय. चला आता आपण भाकरीशी खाऊन बघू आपल्याला कसे लागतात शिंपल्यांचे गोले. भाकरी, हा शिंपल्यांची गोली, एक नंबर, सेम मटणासारखा लागला, मटणासारखं एक नंबर झाले. मटणाचा खिमा कसा लागतो, खिमा सेम तसे लागतात. वास तर एकच नंबर येतोय आणि खायला पण जाम म्हणजे जामच भारी. एकदा नक्की तुम्ही पण करून बघा आणि आपल्याला कमेंटमध्ये सांगा. एक नंबर लागतो आणि शिजलेत पण मस्त. आता आपण शिंपल्या ठेवले म्हणजे पाण्यात. हा बघा शिंपल्या पाण्यात ठेवण्याचं कारण म्हणजे जो पाणी गरम झालं ना की शिंपल्या आहे ना ते तोंड उघडते, त्याच्यामुळे आपण बघा त्या शिंपल्यात ना त्या मस्त पाणी उकळून घेऊ, जेणेकरून ते शिंपल्यात तोंड उघडते. बघा बघा शिंपल्या मस्त गरम पाण्यात टाकले जाते. बघा गॅसवर ठेवल्यात. या बघा आपल्या शिंपल्या बघा मस्त की तोंड उघडलेत शिंपल्यांनी.
काय?
हे बघा आता ताई दाखवल. हे बघा शिंपल्याचे तोंड बघा मस्त उघडलेत. आणि हा बघा गोला बघा, गोला जसा कालवाचा गोला असतो ना तसाच हा बघा शिंपलीचा गोला बघा. हा बघा तर ताई बघा आपल्याला साफ करून दाखवेल मस्तपैकी. गरम आहे गरम आहे, आता भाजला बोलते, फुका मारते. बघा बघा कशा प्रकारे साफ करते बघा. ताईला नेमकी माहिती आहे. हे बघा घाण काढली बघा, हे बघा घाण काढते बघा. हे बघा कालवाचा, हे बघा शिंपलीचा गोला बघा कसा साफ केला एकदम परफेक्ट. हे बघा, हे बघा गोला बघा, अजिबात घाण नाही, काय नाही, काय नाही. हे बघा, हे बघा एक शिंपली घेतली, गोला बघा शिंपलीचा कसला भारी असतो. हे बघा एक नंबर. दे बेटा दाखवतो. हा बघा एक नंबर शिंपलीचा गोला. हा बघा जसा कालवाचा गोला असतो ना सेम टू सेम तसाच असतो. हा बघा एक नंबर भारी. गरम आहे, ठेवू आपण. हे बघा ठेवला.
बघा शिंपलीचा गोला बघा कसा असतोय बघा, एकदम एक नंबर. बघा गोले बघा, गोले शिंपल्यांचे, जसे कालवांचे गोले असतात ना तसेच सेम टू सेम शिंपल्यांचे पण गोले असतात. हे बघा एक नंबर. आणि इकडे बघा ताई एका साईडला गोले साफ करतोय. हे बघा मस्त पैकी. बघा नाही घेत तुला व्हिडिओमध्ये, ताई लाजते आपल्या व्हिडिओमध्ये यायला. हे बघा कशी साफ करते बघा ताई. चला आता बाकीचे शिंपल्या पण आपण पटापट साफ करून घेऊ. हे बघा बघा ताई बघा मस्त की शिंपल्याची गोली साफ करते. हे बघा ते पूर्ण शिंपल्या साफ केले ताईनी. हे बघा शिंपले बघा पूर्ण साफ करते ताई. बघा टेक्निक बघा शिंपल्या साफ करायची बघा, एक नंबर. हे बघा सगळे साफ केले ताईनी. बघा शिंपल्याचे गोले बघा कसले भारी दिसतात. हे बघा एक नंबर. बघा सेम कालवांचे गोलेसारखेच दिसतात. बघा भारी. हे बघा शिंपल्यांचे गोले बघा कसले सेम सेम कालवणसारखे ते बघा. आपल्या मस्त की साफ करून झालेले आहेत ताईनी. बघा एकदम भारी भारी साफ केलेत. कालवणचे नाही, सॉरी, शिंपल्यांचे गोले, कालवणचे गोले येते तोंडात नाव. हे बघा एकदम भारी. कमेंट करून नक्की सांगा शिंपल्यांचे गोले आणि कालवणचे गोल्यात काय फरक आहे का. हे बघा एक नंबर. बघा लय भारी. हे बघा चला आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. हा बघा आपण गॅसवरती मस्त कुकर ठेवलाय. हा बघा आणि कुकरमध्ये टाकलाय म्हणजे आपण तेल आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा. हा बघा तेल बघा, तेलात थोडा पाणी आहे, तुम्हाला बबल दिसत असतील. आता गरम झालं ना की पटापट उडल. बघा आता हा बघा झाली बघा सुरुवात झाली बघा.
नाही.
आता एका साईडला ताई बघा शिंपल्यामधून अर्धे अर्धे कापते बघा, जेणेकरून मसाला आहे ना मस्त की रुजल. इकडे बघा हा बघा अर्धे कापते जेणेकरून मसाला आहे ना तो पूर्ण लागेल. हे बघा हे काहीतरी मी नवीनच टेक्निक ऐकतोय ताई करून.
ती पडली बघ खाली.
हे बघा चला पटापट आपण साफ करून घेऊ. आणि एका साईडला बघा त्याला फक्त म्हणजे थोडा पाणी, तर तो पाणी बघा कसा उडतोय. हा बघा
नाही रे, नाही लक्षात
आवाज घे, आवाज तेलाचा.
एवढा कष्ट केला नाही.
तेल मस्त तापलाय आपला. नाही बघा ताईने घेतलं म्हणजे कांदा टाकायला. हे बघा आवाज घ्या आवाज त्याला मस्त पैकी बघा. चला आता आपण कांदा मस्त की लाल ब्राऊन करून घेऊ. बघा कांदा आपला मस्त की आता थोडा ब्राऊन होत आलाय आणि ताई म्हणजे टाकते म्हणजे अख्खा मसाला थोडे थोडे. बघा तेजपत्ता बघा मस्त की.
दिसतोय काय लाईट
बघा आता आपण मिक्स करून घेऊ मस्त पैकी. बघा कॅमेरा वाप आली मस्त पैकी. बघा मिक्स केलेलं आहे. आता आपण ठेवू 2 मिनिटासाठी मस्त की ब्राऊन होईपर्यंत. हा बघा कांदा बघा मस्त की आपला लाल झालेला आहे. हे बघा आता बघा ताईने घेतले म्हणजे हळद टाकण्यासाठी. हे बघा हळद बघा ताईने हळद टाकलंय. आता काय टाकते
<laughs> बडीशेप पावडर आहे.
हे बघा स्मेल येण्यासाठी बडीशोप पावडर आहे बघा, स्मेल येण्यासाठी टाकलंय फक्त ताईने बडीशोप पावडर. दही काय धना पावडर.
धना.
हे बघा सेम मला वाटतं सेम मटन होईल खायला. हा बघा एक नंबर वास, एक नंबर सुटलाय बडीशेप पावडरचा. हे बघा आपला स्पेशल आगरी कोली मसाला, तिखट मसाला आहे. हा बघा आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आपण घेतलेला आहे. चला आता आपण मस्त की मिक्स करून घेऊ. हे बघा बघा मस्त की मसाले मिक्स झालेले आहेत सर्व. हे बघा रेसिपी मी नाही करत, तुम्हाला वाटतं रेसिपी मी करते, रेसिपी मी नाही, हे रेसिपी ताईची आहे. मी फक्त ताईला जराशी मदत करतोय. हे बघा बघा मस्त की मसाले मिक्स झालेले आहेत. चला आता आपण ठेवू. आता हे काय टाकताय,
बडीशेप.
हे बडीशेप पावडरच आहे, मगाशी कमी टाकली, आता जास्त टाकली जरा. हा काय हा बघा हा मटन मसाला टाकलाय ताईनी.
मटन मसाला.
हा बघा मस्तपैकी एक नंबर. हे बघा मस्त की मसाले पण आपण मिक्स करून घेऊ. सेम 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 मटणासारखंच आपलं बहुतेक होईल. शिंपल्यांचे गोले, तोंडातून नुसता कालवांचे गोलेच येतोय. काय कालवांचे तर नाव येतं म्हणजे आपल्या तोंडातच बसलं आहे. हे शिंपल्यांचे गोले आहेत. हे बघा मस्त की एक नंबर. बघा आता ताईने घेतलं म्हणजे आलं लसूण पेस्ट जेवढ्या आपल्याला पाहिजे तेवढे टाकले ताईनी. हे बघा
कांदा खोबऱ्याचं वाटण.
हे बघा इकडे बघा ओला कांदा आणि खोबऱ्याचं वाटण आहे. हे बघा मस्तपैकी. बघा आता आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊ. हा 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 काय वास सुटलाय, एक नंबर वास तर एकच नंबर सुटलाय. हे बघा मस्तपैकी बघा, हे बघा मस्त मिक्स झालेला आहे. हे बघा आता ठेवू म्हणजे आपण शिजण्यासाठी. स्मेल एक नंबर बघा येतोय. हे बघा, बघा कसा मसाला तेल सुटलंय, तेल बघा सुटलंय मसाला एक नंबर साईडून. हे बघा, थांब थांब थांब. हे बघा आपला मसाला बघा मस्त शिजलेला आहे. आणि हे बघा इकडे बघा ताईने घेतात म्हणजे आता शिंपल्यांची गोली टाकायला. हे बघा, हे बघा मस्त की शिंपल्यांची गोली टाकले ताईनी. हे बघा एक नंबर, एक नंबर. आता मिक्स करू ना. हे बघा आता आपण मस्त मिक्स करू मसाल्यामध्ये. हे बघा कलर बघा, कलर एक नंबर. आपल्या एका हातात मोबाईल आहे त्याच्यामुळे मिक्स करायला काय जमत नाही आपल्याला, तरी पण आपण बऱ्यापैकी मिक्स करू. हे बघा, हे बघा मस्त की आपले गोले बघा मस्त की मिक्स झालेले आहेत. हे बघा, बघा मसाला मस्त की लागलेला आहे गोल्यांना. हे बघा, या बघा आपण शिंपले बघा वाफेवरती शिजवायला ठेवलेला आणि पाणी बघा किती सुटलंय. पाणी तर आपण अजिबात टाकलं नाही. बघा पाणी बघा एक नंबर, सेम मटणासारखेच दिसतात. हे बघा, हे बघा इकडं आपण पाणी घेतलं म्हणजे गरम, तोच टाकतो म्हणजे आता आपण याच्यात. हे बघा पाणी मग टाकलं आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा. आता आपण लावू म्हणजे कुकरला झाकण आणि आता आपण घेऊ म्हणजे किती मिनिटं शिजवायचे?
शिट्ट्या किती शिट्ट्या होतील तिथे घ्यायच्या चार पाच.
हा किती शिट्या घ्यायच्या आता? 4-5 म्हणजे शिट्या घ्यायच्या ताई बोलते, किती पण मिनिटं होते. हे बघा सेम मटणासारखा वासर एकच नंबर होते. बघा, हे बघा चवीनुसार आपण मीठ टाकतोय. हे बघा बस चवीनुसार आपण मीठ टाकलाय. आता लावू म्हणजे आपण झाकण आणि 4-5 शिट्यापर्यंत आता आपण शिजवून घेऊ. वरून टाकल्या म्हणजे ताईनी कोथिंबीर, हे बघा मस्त की मिक्स केली. चला आता आपण शिजवून घेऊया. हे बघा ताई लावते म्हणजे आता झाकण. हे बघा आता आपण 4 ते 5 शिट्यापर्यंत शिजवून घेऊ. हा बघा आपली रेसिपी तर एकदम झालेली आहे. ताईने गॅस पण बंद केलाय. हा बघा झाकण उघडलाय. हे बघा एक नंबर, सेम मटणासारखा दिसतोय, सेम मटण. हे बघा एक नंबर झाला, एक नंबर दिसतोय बघा. वास पण एकच नंबर येतोय बघा. हा हा, बघून तोंडाला पाणी सुटलंय. चला आता आपण टेस्ट करू आणि सांगू कसा झाला आणि कसा नाही ते. चला आता बघा आपले शिंपल्यांचे गोले मस्तपैकी झालेले आहेत. वास तर एकच नंबर येतोय. चला आता आपण भाकरीशी खाऊन बघू आपल्याला कसे लागतात शिंपल्यांचे गोले. भाकरी, हा शिंपल्यांचे गोले, एक नंबर. सेम मटणासारखं लागलं, मटणासारखे एक नंबर झाले. मटणाचा खिमा कसा लागतो, खिमा सेम तसे लागतात. वास तर एकच नंबर येतोय आणि खायला पण जाम म्हणजे जामच भारी. एकदा नक्की तुम्ही पण करून बघा आणि आपल्या कमेंटमध्ये सांगा. एक नंबर लागतो आणि शिजलेत पण मस्त. चला आता आपण भाकरी खाऊन घेऊ पटापट. Bye bye.